हरिओम. माझं आधीचं नाव Nivedita नाईक, सध्याचं नाव आहे Nivedita Korlekar. मी सध्या नालासोपारा ईस्टला राहते. कंचन हायस्कूलमध्ये मी T as a teacher, P T teacher म्हणून जॉब करते आहे. नाईंटी सेवन नाईंटी एटची गोष्ट असेल, जेव्हा मी स्पोर्ट्ससाठी Badminton साठी स्टेट लेवलला सिलेक्शन झालं होतं, त्यासाठी मला नागपूरला जाण्याची संधी मिळाली होती. मा आपल्या मुंबई मुंबईतून चार मुली आणि चार मुलं अशी सिलेक्ट झाली होती, ज्यांना आम्हाला जाण्या येण्याचा खर्च दिला होता आणि तिथे राहायला एम एल ए हॉस्टेलमध्ये आमची सोय केली होती. त्यासाठी आम्ही निघणार होतो. प्रत्येकाबरोबर त्यांचे आईवडील होते, पेरेंट्स होते. माझेही आईवडील मला सोडायला आले होते. दुसऱ्या दिवशीचं त्यांचं रिटर्न तिकीट होतं आणि आम्ही टीम असल्याकारणाने, आम्ही आमची सोय केल्याकारणाने आम्ही सर्व एकत्र राहणार असंच ठरवून गेलो होतो. परंतु तिथे गेल्यानंतर आम्ही तिथे आम्हाला त्यांनी अलॉट केलेल्या रूममध्ये आम्ही गेलो. एम एल ए हॉस्टेलची मोठीच्या मोठी रूम होती तिथे. तिथे त्यांनी आम्हाला अलॉट केलेली जागेवर आम्ही गेलो. सध्या तरी मी तिथे एकटीच पोचली होती, माझ्याबरोबर दुसरं कोणी नव्हतं. नंतर जवळच आमच्या तिथे तिथे कोर्ट होतं, तिथे आम्ही त्या तिथे कोर्टावर गेलो. मी माझ्या आईपप्पांबरोबर गेली, सगळी सोय बघून आलो होतो. परत आलो. आई मला विचारलं की तुझ्याबरोबर तिथे कोण राहणार आहे, तर मी त्यांना सांगितलं की माझ्याबरोबर अजून आहे, ते आलेले आहेत त्यांच्या आईवडिलांबरोबर, ते उद्या माझ्यावर राहायला येतील. आणि दुसऱ्या दिवशी तर त्यांचं रिटर्न तिकीट असल्याकारणाने मी तिला तसं काही जास्ती काही सांगितलं नाही. पण जेव्हा मला कोर्टावर गेली तेव्हा असं कळलं की माझ्याबरोबर तिथे राहायला कोणीच येणार नाही आहे. प्रत्येक जणांनी आपली आईवडिलांबरोबर हॉटेलवर सोय केली आहे. आणि आमच्या त्या मॅचेस होत्या त्या आठ सलग आठ दिवस तिथे होणार होत्या. दुसऱ्या दिवशीचं रिटर्न तिकीट असल्याकारणाने आईला टेन्शन नको म्हणून मी तिला खोटंच सांगितलं होतं की मी माझ्याबरोबर दुसऱ्या दिवशी अजून दोघीजणी राहायला येतील. त्याप्रमाणे तसं ठरवल्यामुळे आई आई बिंदास झाली आणि माझं पण थोडं टेन्शन कमी झालं. म्हटलं आता बघू उद्याचं काय ते उद्या बघू. रात्री आम्ही एम एल ए हॉस्टेलच्या खालती कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनमध्ये जेवायला गेलो. तिथे बसलो असताना समोरच्या टेबलवर दोन लेडीज बसल्या होत्या, त्या सतत आमच्याकडे बघत होत्या. मी आईला म्हटलं ह्या कोण तुझ्या ओळखीच्या आहेत का? तर आई म्हणाली नाही, माझ्या ओळखीच्या तर कोण नाही आहेत. आमचं जेवण वगैरे झालं, त्या स्वतःहून समोरून उठून आल्या. आई आई माझी ए जी ऑफिसमध्ये तेव्हा जॉब करत होती. आईला म्हणाल्या तुम्ही ए जी ऑफिसमध्ये जॉब करता का? आई म्हणाली हो. मग त्यांनी स्वतःहून नाव सांगितलं, आईनेही आपलं नाव सांगितलं. असं बोलता बोलता म्हणजे त्या ओळख निघाली. ओळख म्हणजे तशी आईने त्यांना तसं काही ओळखलं नव्हतं, पण त्या म्हणाल्या मी तुम्हाला चांगली ओळखते. आणि तेव्हा आम्हाला एम एल हॉस्टेलमध्ये मला <clears throat> तिसऱ्या मजल्यावर रूम अलॉट केली होती आणि त्या दोघीजणी पहिल्या मजल्यावर राहणार राहत होत्या. तर माझ्या माझ्या काय माहिती नाही मनात आलं की आपण ह्यांना, आईला म्हटलं ह्यांना जरा विचार की रात्री फक्त मी तुमच्याकडे झोपायला आली तर चालेल का, पूर्ण दिवस मी कोर्टावर राहीन. तर आईने तसं त्यांना विचारलं की माझी मुलगी अशी आठ दिवस इथे राहायला आली आहे, तर त्या रात्रीची ती तुमच्याकडे झोपली तर चालेल का? त्या दोघी म्हणाल्या काही हरकत नाही, आम्ही दोघीच असतो, तिला आली तरी चालेल, सात साडेसातच्या दरम्यान आम्ही ऑ ऑफिसमधून घरी येतो, त्याच्यानंतर ती आली तरी चालेल.
असं आमचं ठरलं. तर आईला मी म्हटलं की ठीक आहे, मग उद्यापासून जर माझ्याकडे कोणी आलं नाही आम एकत्र राहायला तर मी तिच्या त्यांच्याकडे जाऊन राहीन म्हणून. तर मला जरा बरं वाटलं की बाबा की कोणीतरी म्हणजे आहे माझ्याबरोबर, की मी एकटी राहणार नाही इकडे. तसं करून दुसऱ्या दिवशी माझे आईवडील रिटर्न आले मुंबईमध्ये. मी त्या दिवशी कोर्टावर गेली, मॅचेस वगैरे झाल्या, सात साडेसातला मी घरी आली, फ्रेश झाली, खाली गेली. पहिल्या मजल्यावर त्यांची रूम ओपन होती, त्यांच्यावर गेली, त्यांच्यावर राहिली, त्यांच्यावर सलग मी आठ दिवस तिथे राहत होती. दुसऱ्या दिवशी रविवार होता. शनिवारी मला असं वाटलं आता उद्या तर कोर्ट बंद असेल, मग मी आता काय करणार, कुठे राहणार, एकटी तर रूमवर राहू नाही शकत एकटी. तसं त्यांनी स्वतःहून मला विचारलं की उद्या रविवार आहे, मग तू काय करणार? मी म्हटलं काही नाही, घरीच आहे. तर त्या म्हणाल्या ठीक आहे, मग तू आमच्यावर येशील का, आम्ही पिक्चरला चाललो आहोत आणि बाहेर हॉटेलमध्ये खाणार वगैरे असं करून आम्ही रात्री येणार. मी म्हटलं ठीक आहे. मला मनात तर बरंच वाटलं, बरं झालं बाबा, म्हणजे की पूर्ण दिवस मी ह्यांच्यावर राहील. असं करून मी सकाळीच त्यांच्याबरोबर आम्ही बाहेर पडलो. बॉर्डरची तिकीट, बॉर्डर पिक्चर तेव्हा लागला होता तिथे थिएटरला नागपूरमध्ये, तो पिक्चर आम्ही बघितला. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये गेलो, संध्याकाळी आईस्क्रीम खाल्लं, असं सगळं करून आम्ही रात्री परत मी त्यांच्या रूमवर आली. रात्री यायला आम्हाला उशीर झाला होता. त्याच्यानंतर त्यांनी हिशोब वगैरे केला, म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काढलं होतं म्हणून हिशोब केला, तर त्याच्याबरोबर नव्याण्णव रुपये झाले होते. तर मी त्यांना शंभर रुपये दिले. त्यांनी मला एक रुपया परत दिला आणि सांगितलं हा एक रुपया नीट ठेव. मी माझ्या बॅगेत ठेवून दिला. खूप उशीर झाला होता, पण रूमवर मला जायचं होतं आणि फ्रेश व्हायचं होतं. मग आता मला असं वाटलं एकटी कशी जाणार परत तिसऱ्या मजल्यावर. तर त्यातल्या एका एका लेडीजने मला विचारलं की मी येऊ का तुझ्याबरोबर, तू फ्रेश हो हो आणि मग आपण परत येऊ रूमवर इकडे झोपायला. मी म्हटलं ठीक आहे. असं करून त्या वरती आल्या माझ्याबरोबर. मा समोर माझ्या रूममध्ये बापूंचा मी फोटो लावला होता. मी कधीही कुठेही गेली तरी सतत माझ्याकडे बापूंचा फोटो असायचा, तसा मी बापूंचा फोटो लावला होता. तिने विचारलं हे कोण आहेत? तर मी म्हटलं माझे Bapu आहेत. कोण Bapu? मी म्हटलं माझे Sadguru आहेत. तू सगळा असा विश्वास ठेवते का? मी म्हटलं हो, माझा शंभर टक्के विश्वास आहे माझ्या बापूंवर. तर ती म्हणाली असं काही नसतं गं. म्हटलं तुमच्यासाठी नसतं पण माझ्यासाठी माझा Bapu आहेच. असं करून मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि परत रूमवर आली. रूमवर आलं. असे आठ दिवस मी सतत त्यांच्याबरोबर राहत होती. त्या दो दोन्ही दोघींनी माझी एवढी काळजी घेतली, मुलीसारखं मला दोन्ही कॉट जॉईन करून मध्ये झोपायला द्यायचा, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, सतत मी त्यांच्याबरोबर असायची. आठ दिवसानंतर माझं तिकीट होतं दुसऱ्या दिवशीचं. रात्रीची साडेनऊची ट्रेन होती नागपूरची. आदल्या दिवशी त्यांनी मला विचारलं तू कशी जाणार? मी म्हटलं असं असं मी तिकीट काढलं आहे, साडेनऊची ट्रेन आहे, मग मी तुला सोडायला येऊ का रात्री? मी म्हटलं नको, काही गरज नाही, नागपूर स्टेशन जवळ आहे, मी चालत जाऊ शकते, नाहीतर टांग्याने जाईन, पण तुम्ही यायची काही गरज नाही, तुम्ही कशाला त्रास, मी जाईन म्हणून. असं करून रात्री साडेनऊची ट्रेन होती म्हणून आठ साडेआठला मी पूर्ण पॅकिंग केलं माझं आणि खाली पहिल्या मजल्यावर त्यांना सांगायला गेली की बाबा मी आता निघाली आहे, म्हणजे thanks बोलायला गेली की तुमच्यामुळे मी आठ दिवस तुमच्यावर राहिली वगैरे. जाऊन बघते तर दरवाजाला लॉक. म्हटलं असं कसं लॉक कसं काय, एवढे दिवस तर मी इथे होती आणि त्या सात साडेसातला तर क- यायच्याच घरी आणि मी त्यावेळेलाच त्यांच्याकडे जायची, मग आजच असा असताना ऑड डे असताना ह्या कुठे गेल्या आणि मला तर काय आदल्या दिवशी बोलल्या नव्हत्या की मी उद्या नाही आहे म्हणून.
मी म्हटलं आता काय करू. मग असं मला वाटलं की आपण एक चिठ्ठी लिहून ठेवूया, म्हणून एक कागदावर मी चिठ्ठी लिहिली की मी या या ट्रेनने चालली आहे, या या वाजता मुंबईला पोचणार. तसं करून मी रिसेप्शनवर गेली. रिसेप्शनला जाऊन सांगितलं की पहिल्या मजल्यावरची ह्या या रूम नंबरमध्ये ज्या कोणी लेडीज होत्या त्यांना ही चिठ्ठी द्या, मी चालली आहे. तर ते मा तो माझ्याकडे बघतच राहिला. मी म्हटलं असं काय करतो, तर म्हणे तो म्हणाला तुम्ही काय बोलताय. मी म्हटलं पहिल्या मजल्यावरची रूम आहे ना, त्या रूममध्ये ह्या या व्यक्तीला ही चिठ्ठी द्या. ते म्हणाले आम्ही पहिल्या मजल्यावर रूम अलॉटच केली नाही आहे. मी म्हटलं असं कसं होईल, आठ दिवस मी तिथे राहते. तर तो मलाच वेड्यात काढायला लागला की तुमचं काय डोकं ठिकाणावर आहे का, कुठची रूम आहे मला दाखवा, मला बघायची ती रूम. म्हणून मी त्यांना घेऊन परत वर आली. वर आली तर ते तिकडचं लॉक दाखवलं, म्हणजे त्या ती रूम दाखवली. म्हटलं ही रूम होती. तर ते म्हणाले ही रूम आम्ही काय ह्या पहिल्या मजल्यावर आमची ही साईड एकही रूम अलॉट केलेली नाही आहे, तर तुम्ही कसं सांगता. मी म्हटलं हो नाही, मी आठ दिवस इथे राहिलेली आहे. मग तरी तो ऐकायला तयार नाही. त्याने माझ्या हातकडची चिठ्ठीसुद्धा घेतली नाही. तो म्हणाला काही नाही, तुम्ही तुम्ही नीट विचार करा, तुम्ही काही सांगताय म्हणून. ते सगळं ऐकून मला इतकं हे झालं की काय म्हणून कसं हे असं कसं होईल, म्हणजे असं होऊच शकत नाही. आठ दिवस मी तिथे राहिलेली होती आणि आता अचानक हे सांगतो की इथे कोणीच नाही आहे, मला काही सुचेच ना. तरी पण मी तसंच कशी बशी प्रवास करून मुंबईत आली. त्याच्यानंतरच्या गुरुवारी जेव्हा मी प्रवचनाला गेली होती तेव्हा बापूंचा चरणस्पर्श द्यायचे. चरणस्पर्श करताना Bapu मला म्हणतात, काय Nivedita, बॉर्डर पिक्चर बघितलास का, आईस्क्रीम खाल्लं का? या दरम्यान जेव्हा आठ दिवस मी तिकडे होती तेव्हा ते त्या त्या दरम्यानचा जो गुरुवार होता तेव्हा माझे आई आणि पप्पा प्रवचनसाठी गेले होते. नाईंटी सेवन नाईंटी एटची गोष्ट असेल तेव्हा आम्हाला चरणस्पर्श मिळायचा. पप्पा चरणस्पर्श घेत होते. Bapu म्हणाले तू कसली काळजी करतोस, तुझ्या मुलीची काळजी करतोस, मी असताना तुझ्या मुलीची काळजी करायची गरजच काय तुला. म्हणजे Bapu आपल्या मनातलं किती ओळखतात बघा. तेव्हा जेव्हा जेव्हा मला असं वाटलं की बाबा आता मी काय करू, आता मी कसं करणार, त्या क्षणी समोरूनच मला सांगितलं, समोरूनच त्या मला विचारायचं की रविवार होता आता मी काय करू, असं माझ्या मनात आल्यावर त्यांनीच मला सांगितलं की रविवार आहे, आम्ही फिरायला जाणार आहे, तू आमच्यावरच चल. जेव्हा जेव्हा पण माझ्या मनात असं वाटायचं की मी आता काय करणार, तेव्हा समोरून स्वतःहून माझ्यासमोर Bapu उभे राहायचे. हरिओम. मी अंबज्ञ आहे.